हाय यूट्यूब परिवार, कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत का? तीन दिवसातनं आज चक्क पाऊस उघडलेला आहे. तर रोज ताईच्या घरी खाली सारवायला आज येईन उद्या येईन आज येईन उद्या येईन, तीन दिवस झालं वेळच मिळाला नाही. तर आज मुहूर्त लागलाय घर सारवायला, तर तुम्हाला दाखवते घर कोण सारवतंय बघा. भावा इकडे बघ एकदा,
अरे काय माझं काढायला एक व्हिडिओ.
कौतुक वाटतं र.
अरे
म्हणजे कोणतरी सगळे आपापल्या बायकांना मदत करतात. बहिणीला कोणी केली का आजपर्यंत मदत? नाही केली. तर आपला बाप्पा असा आहे की बहिणीला पण मदत करतो, बायकोला पण मदत करतो. म्हणजे त्याला म्हणजे एकाच्या जीवावर लय असलं ना त्याला बरं वाटत नाही. मला तर लय हसत असतो, म्हणजे असतो उठल्यापासून काम करते, मला लय सोनीचं हसायला येतं. मग मी भाकरी करत असेल तर भाजी चिरून देईन, काय काय काम करण आहे ना. तर आता ताई घर सारवत होती मगाशी, ताईने सारवलं अर्ध घर. तर म्हणला मला गावाकडची आठवण आली, म्हणला ती वास आला ना ती मातीचा, म्हणला मला गावाकडची आठवण आली, म्हणला मी थांब मी सारवूनच बघतो, म्हणला थांब मी पोतारा देत होता म्हणला पहिला गावाकडच्या घरी. म्हणजे बाप्पा लहान होता तेव्हा,
करत होतो ना मी, मला आवडायचं पण ते असं काय म्हणजे जबरदस्ती नव्हती कोणाची, पण असं आवडायचं काम करायला.
हाय की ना,
असं कधीच शाळेत होतो तेव्हा सुद्धा मला म्हणजे असं बसायचं, कुणीतरी काम करत असलं त्याच्या मागं लई झटापट असली की आपण कुठेतरी म- नाक खुपसायचंच मदत.
म्हणजे मदत करायची हाय की ना.
असं मला एक सांग की ती गाडी निघत नव्हती, बळच काढली गाडी, वेळ भेटला काढली गाडी बाहेर.
ब हां आता आम्ही घरात म्हणजे हां ताईन मी करता करत होतो, इकडल्या घरातला पसारा इकडल्या घरात टाकत होतो, कारण ताईने एकच रूम घेतली ना आपली, आणि मग तिकडलं सामान तोपर्यंत तिकडल्या घरात ठेवलंय.
सगळे सगळे घरात हात धुये गया.
हां धु धु धुवात बघा, आज माणसं राहायला नाही आले तर कुत्री जमा व्हायला लागले ते. तर तुम्ही तर मगाशी बघितलं हे टाकी आणा गेलतो मगाशी, ताईला नको नको म्हणलं तरी चल माझ्या संग चल माझ्या संग करून नेलं मला. कारण कसं असतं एकटी गेली तर म्हणजे कळत नाही नेमकं, तर एक दोघी एकाला दोघी असेल तर माणूस म्हणतं ही चांगला आहे का ती चांगला आहे का, कमी करा जास्त करा, अशा गोष्टी होतात. मग एकीला दोघी जावंच लागतंय. तर ही हे आहे आपला पसारा. ही मांडणी एक मांडणी ताईने तिकडं मांडली,
ए बघ तिनं लई पाताळ घेतली त्याच्यामुळे लगेच सुकलं. बघ आपलं कसं आहे,
तिने पातळ घेतलं म्हणून सुकलं.
बघ की हो, पातळ घेतलेलं सुकतं पाण्यासारखं नुसतं. आपलं बघ दमाने
अयो अयो ही फरची काढावंच लागती मला वाटतंय, राहू दे तवर.
काढावंच लागते ते तात्पुरतं.
हा ताईने पातळ घेतलेलं तिकडं तर तिकडं वाळलंय आणि चांगलं पण दिसत नाही.
वाळलं खड्डे कुठे तसेच ठेवल्यात
हां ती खड्डा कुठं दिसायला लागलाय, आणि इथं आपल्या बाप्पाने घेतलंय बघा कसं चांगलं दिसायला लागलं का ना.
येडा बॉम्बा.
हं
बरं आता आपण काय करणार आहे,
दिसायला लागलं का ना चांगलं. मग त्याने लय लहानपणापासून म्हणजे आम पहिले गावाकडची घरं सारवायचीच होती, आणि त्याच्यामुळं सारवायचा, पोतारा द्यायचा, आ आजीला मदत करायचा ना. आजी सारवत, आजीने शेण आणलं की पोतारा द्यायचा, थांबा आहे मी करतो म्हणायचा. मदत करायची त्याला सवयीच आहे. माहीत नाही माझ्या व्हिडिओमध्ये तर प्रत्येक वेळेस बघता बाप्पा मदतीला असतोच म्हणून. संध्याकाळी पाण्याची तयारी, रात्री दहा वाजता येते लाईट आपल्या इकडं, सकाळी सहा वाजता जाती. म्हणजे माणसं झोपल्यावर येते आणि माणसं उठायच्या आधी जाती. त्याच्यामुळं आता आताच ती तयारी करून ठेवावं लागेल. आता बघू रात्री काय होतंय. पाईप तिकडनं मागणं आलाय पाईप, ते आपलं पाईप जोडून त्याच्यात सोडून जायचं. चट रातभर टाकी भरती. टाकीला जागा करायला लागला का? त्याच्या खाली काहीतरी ठेवावं लागेल की रे भावा.
ठेवावंच लागते एक
मी माप बघतो काय.
मग
हं हं माझी साईड पलीकडं करू. तर आम्ही मिनताय घरात तिकडचा पसारा तिकडं आणूस तर म्हणजे ही सारवायचं ना, मग तिकडचा परस पसारा तिकडं ठेवत होतो आम्ही. तवर त्याला बसू वाटलं नाही. तवर ही आपली गाडी माझी मी शिकलेली, म्हणजे ह्यांनी जुनीच आणली होती. आणि मग मला काय राहावंच नाही, मला तर काय सायकल येत नाही, मग राहावलं नाही, मग मी शिकायचे ना.
बाय बाय. ओ
ओ हो राधा मावशी, तुमचा भाऊ बोलवत, तुमचा भाऊ बोलवत्यात व.
हे असं आहे.
ती बघा तिथं मदत करा थोडीफार.
मदत नाही ओके का?
मदत नाही मग
ओके, फक्त खाली भूत्या बाबा येऊन बसून म्हणजे झालं.
नाही ते आताचे दिवस राहू दे ग, नंतर
मदत काय करणार आहे आपण?
खाली तर भूत्या बा
मदत काय करणार आहे? इटं लावायचं साईडनं, खांदायचं इथं थोडंसं, टोटल पॅक करून घ्यायचं, मुरून बिरून माती बिती टाक, अजिबात काय ठेवायचं सांडच ठेवायचं नाही.
एकदम कट्टा असं मग भरीव कट्टा भरीव
बस बस, सांड ठेव.
इकडे पुढे पटांगणाला
काय
हे तर लय अडचणीत न ग.
नकोय अग.
पाईप आहे का आपल्याकडे लांबलचक मोठाच्या मोठा?
पण इतक्या लांब ना तू कसं आणणार पाणी?
काय बसू दे. पण वेळ कोणची, वेळ कोणची म्हणते का?
रात्रीचं घ्यायला जाणार, भीती किती मरणाची.
वेळ कोणती? हे आपण तर सगळं जाळणार आहे, ही साफ करणार आहे, इथं काहीच टेन्शन नाही तुला आहे ना.
हम्म.
इथं आपण ते कोक बसवलं ना, एवढा एवढा पाईप आहे, एवढा एवढा पाईप इथं काढून घेऊ, हे फरशी बिरशी दगड बिगड व्यवस्थित इथं लावून घेऊ.
हिचं कपडे धुवाय दगड ठेवायचं.
इथले इथं पाणी, इथले इथं म- पोरं बिरं आंघोळ करायला, हां
हम्म.
हम्म.
इथलं इथे सगळं होते. भांडे घासायचे म्हणले इथं घेतला पाईप, चालू केलं, विषय संपला.
गरम पाणी जर घेतलं तर गार पाणी घ्यायचं असलं तर इथलं तर घेतंय लगेच माणूस.
फक्त मी एवढं म्हणतो की बस का तेवढं.
बस झालं.
हां ह्या साईड, ह्या साईडला ना,
नाही जरा पलीकडे घे, इकडं लय झालंय अलीकडं. हा पलीकडे घे थोडं. हा इकडची बाजू काय करायची, ही बाजू कधी पण नाही का इथं खाली आली पाहिजे, इट खा इथं आली पाहिजे, इथं इथं लय पण नाही बाहेर घ्यायचं.
कारण त्याला अजून फक्त अंदाज घेतोय आपण.
हा मग पलीकडे घे.
त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण हे करेन ना भरीव, त्यावेळेस बघू.
हा
आता एक आपल्याला उद्याच्याला पाणी लागतंय म्हणल्यावर आजच्या दिवस तर त्याला ॲडजस्ट करावंच लागेल ना उद्या.
ॲडजस्ट करावं लागन. आणि मला तर काय वाटतं जाताना इथं पाईप ह्याच्यात सोडून जाऊया, म्हणजे रात्री जरी पाणी कोणी चालू केलं तर भरून जाईल, हाय ना.
भरून जाईल.
देतो हो त्याच्या हाताखाली विटा, तो तिथं आहे त्या.
तुकडे माकडे काय नाही काय ते पायावर घ्या पाडून मात्र महत्वाचं.
हां म्हणजे सकाळी होतंय पाणी आलं म्हणजे, आता सकाळी ताई येऊस तर खाली जाईन पाणी. तर ही आपली गाडी इथं झाडात इथं झाडात ठेवली होती, इथं झाडात ठेवली होती. आणि काय झालं, लय दिवस असल्यामुळे ते झाड वाढत वाढत गेलं आणि ती गाडी त्यात गुंतत गेली. ह्यात गुंतली होती गाडी इकडं.
कशाला एवढं मोठ्या पप्पा लेकरांचा हात बुडायला पाहिजे तिथं.
घोडा पण एवढं दोन चार नळ असल्यावर लेकरांचा हात कशाला घेऊन?
बुडायचं कशाला ताई ना, नळ बांधून घे की लगेच. तर ह्या झाडात गुंतली होती बघा, करंजीचं झाड होतं
त्यांना बसवता बसवता नाकी नाही येत त्याला.
नाही, आणि ते झाडात गुंतलेलं होतं तर काढली त्यांनी ही. आता काय बप्पाची गाडी, बप्पा तर नेतो आपल्या टपरीत, ताईची गाडी त्यांना लागल. मग बप्पाला म्हणलं चला ह्याचं काहीतरी झालं तर नीट नाटकं. ताई म्हणली घे सोने गाडी नीट करून बघू काय झालं तर घे म्हणली होती. असावी एमर्जन्सी, आपल्या आदर्शचा पप्पा नसलं असलं पोरांना शाळेत सोडायला आणायला होतंय. आता शिकले कशी तरी गाडी, सायकल बी येत नव्हती आणि काय नव्हती, तरी पण गाडी कशी शिकले मला माहितीच नाही. पडले मात्र कधी गाडी शिकताना नाही पडले, गाडी शिकून झाल्यावर खड्ड्या खुड्यात येत नव्हती. तर बप्पाने कशी शिकवली तुम्ही तर बघितलंच आहे ना. चांगलं घर सोडून पोरगी फिरती आणि आता कशी काम करायला लागली. बरोबर आहे, असं काम केलं ना तर जेवण जास्त जाईन तिला आणि शरीरात जरा ही होईन, हाय का नाही ग ताई ना?
बस काही एवढं तुझ्या मनाने.
अगं तिथं काय कोपऱ्यात कोपऱ्यात सारखंच उठून बसायचं, मैत्रिणी नाही कुणी नाही काय नाही.
हां झोपून झोपून तिला भूक पण लागायची नाही, जेवण पण करत नव्हती पोरगी, कसली झाली ती नुसती मारायला लागले म्हणे.
आता येता उगा सासूचा जात असल्याने जात होईल मला.
बप्पाचा जात असतंच की, बप्पाचा जात शंभर टक्के असणार.
माझा माझा कोणाला माझा कोणाला नसतो
बप्पा लेकरांना असतो, बहिणींना असतो, मग चावल्या त्याचं म्हणजे
त्यात आता जात काढून काढून आयुष्य गेलं बाई माझं.
जाच काढून काढून आयुष्य गेलं बाई. म्हणजे आता आमचे लग्न झाले तरी अजून आम्ही भावाला भेटतोय, म्हणजे काय
फायदा तर फायदा बी तुम्हाला
फायदा. हा बरोबर आहे की, म्हणून चांगले संस्कार असतात.
बस का आणायची अजून कलदन तिकडं तिकडं पुढं.
कुठं करते त्या साईडला म्हणते का नाही,
हम्म.
आई बाप नसले म्हणून काय झालं, कोणतरी असायला पाहिजे दापायला, म्हणून चांगलं असतंय, हाय की नाही. असं कोण अजूनपर्यंत आम्हाला कोण सुद्धा म्हणलं नाही ह्यांना आई बाप नाही ते आणि चांगलं वळण नाही, चांगले संस्कार नाही, असं कोण सुद्धा म्हणलं नाही, हाय की नाही.
तोंडाव कशाला कोण काय म्हणतंय, मागच म्हणत असते ते.
अरे मागं तर देवाला नाव ठेवतो आपण का नाही ठेवत?
त्याने काय चांगले केलं.
त्यांनी काय चांगले केलंय, वाईट झालं तर म्हणतो त्यांनी काय चांगले केले, काय त्याला बघायचंय. मग आपण तर माणसं आहे, जाऊ दे मरू द्या कोणाच्या विषय तसं असं असं चांगल्या चांगल्याला नावं ठेवतात, आपण तर चिल्लरच आहे की.
घे मागं मला.
घे माग तुझ्या साईडला घे, इकडं काहीच आधार नाही बाबा त्याला.
इकडे पडत नसते टाकी,
मग पडल्यावर काय करायचं?
एका साईडला झाल्या पडणार शंभर टक्के,
नसते पडत. कसे पडत तिथं बी आपण कसं केले, तिथं कुणाचे नियोजन केले मध्ये सपोर्ट हो.
पण ती मध्ये सपोर्ट आहे ना सगळा. हे एका साईडला झालाय सगळा,
तुला एक सांगू का, तिथे एक येल आणायचा, येल बसवायचा, तिकडून आलेला पाईप ह्याच्यात जॉईंट करायचा डायरेक्ट. म्हणजे ज्या वेळेस आपल्याला टाकी भरायची उपसायचं, ह्याच्यात भरत तिथून बाहेर.
म्हणून हे दोन स्टिकर चिपटवलेत का ही.
तिथं लिहिलंय काय ते, काय लिहिलं?
हम्म. पण इकडं इकडं मग इटा लावावं लागतं अजून त्या इटा, ह्या इटांवरती.
उभे ठेवू तिथं दोन एक दोन तुकडे त्यात काय.
हम्म हम्म ह्या इटांवरती म्हणजे आधार एकदम सपोर्ट होतो त्याला. तर चला आता ह्यांची कामं ही करतात. आता भेटू आपण.
अच्छा अच्छा, हे म्हणते का एवढा गॅप राहिलेला?
हा एवढा गॅप राहिलेला, ते बारकं तुकडं लाव त्याला, सांदच ठेवायचं ना, इचू काटा जाऊन बसन.
अरे पण ते आपण करणार आहे ना मग. आपण हे फक्त टेम्पररी करतोय का,
हम्म
आता अर्जंट इमर्जन्सी.
आपलं भागलं पाहिजे. हा
हा तवर तात्पुरतं हळूहळू होतच असतं, सगळ्या गोष्टी हळूहळू होत्यातच.
नंतर टाकी टाकीला अलगद टाकी काढून त्याच्यानंतर आपण.
तर चला ह्या करतात ह्यांचं काम आणि आपल्याला पण आता घरी जायचं, घरी काम आहे. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.